माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मित्राचा वाढदिवस साजरा करून दक्षिण सोलापुरातील सादेपूर रोडवरून निंबर्गीकडे दुचाकीवरून जात असताना बुधवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास बिराजदार वस्तीजवळ दुचाकीचा अपघात झाला. त्यात इयत्ता बारावीमध्ये शिकणाऱ्या गणेश हरिदास दुपारगुडे वय वर्ष अठरा, राहणार निंबर्गी, तालुका दक्षिण solapur याचा मृत्यू झाला. तर कपिल मधुकर कांबळे वय वर्ष तेवीस हा जखमी झाला आहे. गावातील मित्राचा वाढदिवस असल्याने आजोबाची लोणा गाडी घेतली. मित्राला बसून बाहेर जेवायला आले होते. जेवण करून रात्री आठच्या सुमारास निंबर्गीकडे घरी निघाला. रस्त्यात अंधारात त्याच्या दुचाकीचा अपघात झाला. त्यात गणेश गंभीर जखमी झाला, तर मागे बसलेला कपिलही जखमी झाला. गावातील लोकांनी सांगताना दरम्यान अपघाताची माहिती गावात समजताच गावातील तरुण लगेच घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी रुग्णवाहिकेला कॉल करून रुग्णवाहिकेमधून यायला खूप उशीर झाला असल्याने त्यांनी खासगी चारचाकीतून दोघांनाही तातडीने सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज स्वरूपच्या रुग्णालयात आणले. पण बारावी शिकणाऱ्या गणेशचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. याची नोंद सिव्हिल पोलीस चौकीमध्ये झाली असून नातेवाईकांच्या तक्रारीनंतर त्या लुना गाडीचा अपघात नेमका कसा झाला, दुचाकी कशाला धडकली याचा शोध मंद्रुप पोलीस घेत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.